खूप चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारला आणि खरंच आहे की कोल्हापूरचं आणि खेळांचं खूप जुनं नातं आहे देशाला महाराष्ट्राला उत्तम खेळाडू कोल्हापूरने दिले आहेत आणि विशेषतः खेळाची प्रचंड आवड असलेलं हे शहर आहे आणि काही इन्फ्रास्ट्रक्चर इथे आहे मागच्या काळामध्ये काही क्रीडा संकुल देखील या ठिकाणी झाले आहेत पण मला असं वाटतं की आता आपल्याला त्याच्या पलीकडे जाण्याची गरज आहे आपल्याला वर्ल्ड क्लास स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर कसं तयार करता येईल याचा विचार करावा लागेल आणि विशेषतः आता स्पोर्ट्स जे आहे हे केवळ खेळापुरतं मर्यादित नाही आहे स्पोर्ट्सची एक इकॉनॉमी आहे एक, एक, एक स्पोर्ट्सची अर्थव्यवस्था आहे आणि आता खेळाडू हा व्यावसायिक होतो आणि त्या खेळाडूला आता खेळाच्या मैदानासोबत न्यूट्रिशनिस्ट हवाय न्यूट्रिशनची एक त्या ठिकाणी गरज पडते फिजिओथेरपिस्टची गरज पडते वेगवेगळ्या पद्धतीच्या कोचेसची गरज पडते आणि म्हणून आपण खेलो इंडियाच्या माध्यमातून आता या संदर्भातले काही इनिशिएटिव्ह हातात घेतले पहिल्या टप्प्यामध्ये आपण पुण्याच्या बालेवाडीमध्ये खूप इम्प्रुव्हमेंट केल्या आता एक स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आपण नागपूरला तयार करतोय एक स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आपण संभाजीनगरला तयार करतोय पण मला असं वाटतं की कोल्हापूर एक अशी जागा आहे की ज्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे आणि म्हणून मी आजच आपल्यातल्या एका खेळाडूला म्हणजे तुम्हाला हे आश्वस्त करतो की वर्ल्ड क्लास स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही कोल्हापूरमध्ये उभं करून जातो